मला या उपक्रमात सहभाग घेऊन खूप मजा आली. मला आधी वाटायचे की प्रत्येक विचारवंत बोलताना भाषण देण्यासारखंच बोलतात, पण मी जेव्हा इथे आलो तेव्हा माझा हा गैरसमज दूर झाला. मी या ग्रंथालयात 20 पुस्तकं वाचली, पण त्या पुस्तकांमध्ये जे मला ज्ञान मिळाले त्याच्या कितीतरी पट ज्ञान इथे येणाऱ्या पाहुण्यांच्या गप्पांमार्फत मला मिळालं. मी जेव्हा पहिल्यांदा इथे आलो होतो तेव्हा इथे पुस्तक वाचायला किंवा गप्पा मारायला आलेलो नव्हतो. मला इथे वाचनालय कसे असते हे पाहायचे होते, पण काय आश्चर्य, पुढच्या दिवशी मी नियमितपणे येण्याचा प्रयत्न करू लागलो. पुढच्या दिवसापासून मी नियमितपणे येण्याचा प्रयत्न करू लागलो. मी काही कारणास्तव इथे काही दिवस येऊ शकलो नाही याची मला खंत आहे, पण पुढच्या वर्षी मी नक्कीच पूर्ण दिवस येईल आणि पुढच्या वर्षी हा उपक्रम परत घेण्यात येईल अशी माझी अपेक्षा.
खूप छान. पुढील मनोगत व्यक्त करण्याकरता समीक्षा राजेश येवले, पोद्दार school.
Good evening to all. माझं नाव समीक्षा राजेश येवले. मी आज वाचू आनंद याबद्दल बोलणार आहे. मी या कार्यक्रमाला 15 दिवस आले. मला खूप छान वाटलं आणि पुढच्या वेळेस मी माझ्या मैत्रिणी मैत्रिणींना घेऊन येईल आणि मला वाचण्याची गोडी लागली आणि मी पुस्तक वाचायला सुरुवात केली. धन्यवाद.
एकदम छान. आता पालकांकडून सुनीता भोसले या पालक त्यांचं मनोगत व्यक्त करतील.
Thank you. मला इथे वाचू आनंदे या उपक्रमाअंतर्गत ॲज पालक मला इथे बोलण्याची संधी दिली. मला खूप म्हणजे वेगळा अनुभव होता. वाचू आनंदे सुट्टी जाहीर होण्यापूर्वी, पुण्याच्या सुट्टी जाहीर होण्यापूर्वी जाहिरात आली ग्रुपवर वगैरे, तर मी माझ्या परीने माझ्या ग्रुपवर वगैरे शेअर केलं. पण मला असं नेहमी खंत वाटायची की आपले मुलं इंग्लिश मिडियमच्या स्कूलमध्ये जातात आणि वाचू आनंदे हा निश्चितच हा उपक्रम मराठी भाषे रिलेटेड असणार होता. त्यामुळे मला असं वाटलं की हा चांगला प्रयत्न राहील माझ्या स्वतःच्या मुलांसाठी आणि इव्हन जे मला नोन आहे, माझ्या ॲज अ टीचर आहे मी, तर मला जेवढे नोन आहेत, जसा हा सुद्धा माझा स्टुडंटच झालेला तो, तर मी सगळ्यांना सांगायचा प्रयत्न केला. पण वैयक्तिक माझ्या मुलांचं मराठी मला माहिती होतं, तर मला असं वाटलं हा छान चान्स आहे की त्या निमित्ताने त्यांना ते इम्प्रूव्ह करायला मला मिळेल आणि मी ते जॉईन केलं. तर बरेच दिवस आम्ही माझ्या दोन्ही मुलांना मी घेऊन इथं आले आणि मला खूप वेगळा अनुभव आला. मी ॲज अ पॅरेंट जरी आले तरीही मी विद्यार्थी म्हणून शिकले, खूप मला शिकायला मिळालं मला स्वतः आला आणि मुलांना सुद्धा. मी सरांना सकाळीच माझ्या मुलीचा व्हिडिओ सुद्धा पाठवला की तिच्या किती इम्प्रुव्हमेंट झालं वाचनामध्ये आणि एक कॉन्फिडन्स कसा ग्रो झाला. आणि ॲज अ पॅरेंट जर मला माझा अनुभव इथे शेअर करायचा असेल तर खूप वेगवेगळ्या जे ज्या सरांनी आम्हाला मुलांना गाईड केलं आणि त्यात मी सुद्धा होते, तर मलाही ते नॉलेज घ्यायला आलं. म्हणजे तुम्ही त्यांना त्यांच्या लँग्वेजमध्ये मुलांच्या मनातून त्यांनी काढण्याचा कसा प्रयत्न केला की तुम्ही सांगा तुम्हाला काय वाटतं, त्यांना बोलतं केलं, मुलांना बोलतं केलं, मराठी भाषेचं महत्त्व समजून सांगितलं, त्यांना वेगवेगळ्या शब्दाचं नॉलेज, त्या शब्दाचा अर्थ, मतित अर्थ म्हणता येईल, त्याच्या मागचं भाषा, म्हणजे इव्हन प्रत्येक शब्द बोलायच्या वेळेस माझ्या मुलांचे तर कसे इंग्लिश वर्ड्स त्यांना बाहेर यायचे जास्त, तर त्याच्यामधून ते परत मराठीमध्ये कसं यायचं. आणि खूप सुंदर अनुभव होता हा. प्रत्येक लेक्चर वेगळं वेगळं वाटायचं. आणि दुसरं म्हणजे जे वे होता समजून सांगण्याचा तो अगदीच म्हणजे बेस्ट होता, म्हणजे मुलांना बर्डनलेस म्हणता येईल असा एक उपक्रम होता हा. आणि मला वैयक्तिक असं सांगायला खूप आनंद होतोय की दोन्ही मुलांमध्ये त्यांनी खरंच ते घेतलं. म्हणजे माझं प्रत्यक्षात तिथे लक्ष होतं की इथं आले तुम्ही काय शिकलात मला ते करून दाखवा, आणि मी त्यांना ते रिपीट करायची की तुम्ही करा. पुस्तक वाचायला लावायची त्यांना, एक एकच पुस्तक त्यांनी वाचलं, छोटंच असेल पण ते मराठी पूर्ण पुस्तक वाचून त्यांनी ते मी त्यांच्याकडनं ते विचारून घेतलं. म्हणजे हा पूर्ण मला हे करता नसता आलं ॲज म्हणजे स्कूल सोडून त्याच्या बऱ्याच ॲक्टिव्हिटी मुलं करत असतात, पण ही एक वेगळी ॲक्टिव्हिटी होती. पहिल्यांदाच अशी ॲक्टिव्हिटी मी माझ्या मुलांकडनं थ्रू वाचनालय अशी करून घेतली. तर खूप धन्यवाद. मी सकाळीच माझं मनोगत पण सरांना पाठवलं होतं व्हॉट्सअपवर, तर म्हणजे त्यांनी विचारलं नाही तरी पण मी ते पाठवून दिलं, पण नंतर सरप्राईजिंग मला तुम्ही इथे बोलवलं त्यासाठी धन्यवाद. आणि मुलांसाठी खूप सुंदर उपक्रम होता. जसं वाचनालय नेहमीच दर्जेदार उपक्रम राबवत असतात, पण हा उपक्रम स्पेशल होता, विद्यार्थ्यांसाठी होता, मराठी भाषेसाठी होता. असं नाही की तुम्ही मराठी भाषेला फार आपण आता बाहेर पडतोय आणि त्याचं व्हॅल्यू करा, पण ती गरज आहे, तीच खरंच गरज आहे. कारण खरंच मराठी भाषा अशी बाजूला आहे, मराठी हिंदी बाजूला आहे आणि इंग्लिश आपण एकदम हे करतो. तर thank you मला इथे बोलण्याचा चान्स दिला आणि माझ्या मुलांना खूप त्याच्यामधून माहिती मिळाली आणि माझ्या मुलाला सुद्धा दोन शब्द इथे सांगायला आवडेल. त्यालाही खरंच काही सुंदर समजलंय तर तो त्याच्या भाषेत मांडू शकेल शब्दामध्ये. तर thank you पुन्हा एकदा.
सहभागी विद्यार्थी व पालक यांच्या मनोगताबद्दल त्यांचे आभार. आणि मनोगत ऐकल्यानंतर असं वाटतंय की वाचनालयाने हा जो उपक्रम घेतला त्याचं सार्थक झालं. तर या उपक्रमासाठी आम्हाला ज्या ज्या मान्यवरांनी सहकार्य केलं किंवा त्यांचे विचार या विद्यार्थ्यांपर्यंत मांडले त्या सौ Kothawade madam, doctor Tendulkar, doctor Satyajit Purnapatre, Shri Nilesh Gupta CA, Shri Shantanu Patwe Manashakti Kendra, doctor Sunita Gade, Shri Vikas Shukla, Sau Julekha Shukla यांचे वाचनालयातर्फे मनपूर्वक आभार. आपण ज्या पुढच्या कार्यक्रमाची आतुरतेने वाट पाहता सखा वन्यजीवांचा सर्पमित्र श्री राजेशजी ठोंबरे यांच्यावरील रंगोली रानात साऱ्या या अभिभाषणाला थोड्या वेळाने सुरुवात करतोच आहे. तत्पूर्वी मी डॉक्टर करंबळे सरांना विनंती करतो, अध्यक्षांना, की त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करावं.
व्यासपीठावरचे मान्यवर आणि समोरचे सगळे मित्रमैत्रिणी, तर म्हणजे आता मला माहिती की तुम्ही लोक आता अस्वस्थ झालेले आहात की पुढचा कार्यक्रम कधी काय, पण काही गोष्टी म्हणजे एकतर मलाही आणि विशेषतः राजेश गुरुजींना सगळ्यांशी बोलायचं आहे, तर त्याच्यातलं आता मी थोडक्यात काही गोष्टी सांगतोय, उरकतोय. म्हणजे असं की हा जेव्हा उपक्रम घ्यायचा असं कन्सिव्ह झालं, बोलणं झालं आमचं की आता असा हा उपक्रम घेऊया, त्यावेळेला आमच्या मनाशी जे होतं ते असं होतं की शाळेमध्ये मुलांना शालेय अभ्यासक्रमातल्या गोष्टी पोहोचतच असतात, पण त्याच्या पलीकडे जाऊन व्यवहारातल्या गोष्टी, चांगलं माणूस घडण्यातल्या गोष्टी किंवा एकमेकांच्या बद्दल विचार करण्याची क्षमता येणं, स्वतःचे विचार असणं, मुलांना ते बोलून दाखवता येणं, ही जी गोष्ट आहे ही गोष्ट आम्हाला म्हणजे जाणवू लागली सुरुवातीपासूनच की खूप मुलांपर्यंत हे पोहोचायला पाहिजे. पण काही काही गोष्टी आम्हाला खूप आनंददायी पण भेटल्या. म्हणजे आता जो मुलगा राघव इथं बोलला, सगळ्यात पहिल्या दिवशी पहिल्यांदा आलेला मुलगा तो, आणि त्याने हट्टानं आपल्या आईला घेऊन मला जायचंच आहे या उपक्रमाला, उपक्रम ऐकला.
बरोबर असं म्हटलं आणि नियमानं तो आला. एखाद दुसरा दिवस काही अडचण असेल, आला नसेल तो, पण अदरवाईज रोज येत, रोज येत. अर्थात आणखी पण मंडळी होती जी रोज येत होती. विशेषतः पावसात एकटा आलेला राठोड आहे, तो एकटाच आला. आणि त्या दिवशी गंमत म्हणजे डॉक्टर सत्यजित पूर्णपात्रे आणि डॉक्टर शुभांगी पूर्णपात्रे यांचं हे बोलणार होते, गप्पा मारणार होते आणि त्यांनी खरोखर इतकं छान बोलले ते. अर्थात आम्ही त्याचा व्हिडिओ केलेला आहे, तो आम्ही टाकणार आहोत. पण मला तोच प्रश्न पडतो कधी कधी, व्हिडिओ करणारे म्हटले की लोकांची उपस्थिती कमी होते का? पण मला मान्य आहे की त्या पावसात सुद्धा तो एकटा आला आणि त्यांनी ते सगळं म्हणजे छान रिस्पॉन्स दिला त्या सगळ्या. तर असे खूप छान गोष्टी झाल्या. अर्थात एका पालकांनी पण आपला अनुभव सांगितला की कसा बदल घडला त्यांच्या मुलांमध्ये. तर मला असं एक वाटतं की आम्ही जेव्हा असा तऱ्हेचा उपक्रम राबवतो, ते करत असताना खूप बऱ्यापैकी मेहनत घेतली, बऱ्यापैकी काही गोष्टी घेतल्या आणि आज बोलता बोलता 44 मुलांनी या महिनाभरात वेगवेगळ्या दिवशी आले असतील आणि एका दिवशी जास्त म्हटलं तर एक 15 मुलं आलेली होती. तर अशी मुलं येत होती. अर्थात त्यांना कधीतरी मामाच्या गावाला जायचं आहे, पण आम्हाला वाटलं की इथल्या मामाच्या गावाला आलेली मुलं पण येतील, तसं काही झालं नाही. पण समोर खूप छान अनुभव होता हा. मुलांची गप्पा मारायला मजा आली, त्यांना वेगवेगळ्या गोष्टी सुचल्या, समजल्या, त्यांना विचार करायला सुरुवात केली. आम्ही सगळ्यांना सांगितलं होतं की पोस्टकार्ड लिहून पाठवा पोस्टकार्डवर. आणि मला छान वाटतंय की या 44 पैकी 5 मुलांनी आवर्जून आपली पत्र आपले लिहून पाठवले. ते आता सगळं वाचत बसत नाही, पण त्यांची नावं मी सांगतो. आम्ही त्यांना पाचही जणांना बक्षीस म्हणून छात्र प्रबोधन या मासिकाची वर्गणी आम्ही त्यांच्यासाठी देणार. तेव्हा ह्या 5 मुलांनी वाचनालयाकडे त्यांचं स्वतःचं नाव, डिटेलमध्ये पत्ता आणि फोन नंबर आणि सगळे ते डिटेल्स द्यायचे. त्याच्यामध्ये वीर किशोर भोसले यांनी लिहून पाठवले. नंतर भैरवी किशोर भोसले, म्हणजे ते दोघे भाऊ बहीण आहेत. तुम्ही या समोर दोघे, भैरवी आणि वीर. हा,
वार्षिक वर्गणी आम्ही करतोय आपण वाचनालयाला.
हा या अंकाची वार्षिक वर्गणी आम्ही त्यांना हे करतो आहोत. नंतर राघव किरणसिंग पवार आणि श्वेता किरण सिंग पवार आणि पाचवी अर्थात अनन्या मंदार करंबेळकर आहे, पण ती आता गाडीत पोचण्यात आहे, अजून वेळ आहे तिला यायला. तर या चौघांचे आपण प्रचंड टाळ्या वाजवून स्वागत करू. मुख्य गोष्ट म्हणजे यांना ते लिहून पाठवावं असं वाटलं. अर्थात पोस्टकार्ड मला वाटतं त्यांनी इकडेच आणून दिली, टपालात टाकली नाही. पण आम्हाला एक इच्छा होती की पोस्टही आता नाही म्हटलं तरी वृत्तावस्थेत जायला लागलाय, तर तिथे निदान पोस्ट कसं असतं काय असतं त्यांनी जाऊन बघावं असं अपेक्षित होतं. पण एनिवे लिहिण्याचा उत्साह दाखवला त्याच्याबद्दल त्यांचं निश्चित कौतुक करायला पाहिजे. तर आपण परत एकदा टाळ्या वाजवूया आणि त्यांचं कौतुक करूया. तुम्ही वाचनालयामध्ये तुमचं नाव आणि पत्ता द्या, तुमच्या नावावर अंक सुरू होईल पुढच्या महिन्यापासून. मला वाटतं या सगळ्याबद्दल काही एक आम्ही जेव्हा घेतलं त्यावेळेला राजेश ठोंबरे हे आता मी ते रजनीताई आणि शुभांगीताई कसं रेग्युलरली ऑलमोस्ट अधूनमधून अधूनमधून येत होतो आणि त्या सगळ्याचं ऑब्झर्वेशन करतो. त्याचा अर्थात व्हॉट्सअपवर अनेकदा त्यांनी छोट्या छोट्या गोष्टी लिहिलेल्याच आहेत, पण एकत्रित या सगळ्याचं जेव्हा मेसेज आम्हाला मिळाला मुलांकडनं, मुलांशी बोलताना आम्हाला जे काही जाणवलं त्या बाबतीत मी विनंती करतो राजेशजी ठोंबरे.
सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावरील आणि व्यासपीठासमोरील सर्व मान्यवर, खरं तर या उपक्रमामध्ये आपल्या सर्व संचालकांनी वेळ देऊन त्यासाठी जो प्रयत्न केलेला आहे ना, मला असं वाटतं की त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. परवा नेमकं बाबांना आम्ही कॉल केला आणि बाबांना त्यांच्या नातेवाईकाकडे द्वारदर्शनाला जावं लागलं, नाहीतर या विद्यार्थ्यांना एका योग तपस्व्याचं देखील चांगलं मार्गदर्शन मिळालं असतं. पण मला असं वाटतं की काही गोष्टी ज्या असतात की त्या भविष्यासाठी राखून ठेवायच्या असतात. बाबांसाठी पुढच्या कालावधीसाठी हा नक्कीच राखून ठेवलेला उपक्रमामधला एक महत्वाचा भाग असेल. प्रत्येक विद्यार्थ्यांकडे बघताना आम्हाला त्यांच्या जवळून काही गोष्टी समजून घेता आल्या, आम्हाला शिकता आलं. आणि मी नेहमी एकदा तर असं म्हणालो की ही माझी चूक आहे की मी तुम्हाला आधी का भेटलो नाही, कारण साध्या साध्या गोष्टीवर त्या मुलांचे चेहरे बघितल्यानंतर आम्हाला असं वाटतं की अरे काय गडबड झाली, आपण कुठं चुकतोय का? ते शाळा म्हणून असेल किंवा इतर गोष्टी म्हणून असेल किंवा पालक म्हणून असेल, जे एकदा साधा प्रश्न विचारला की किती मुलांची प्रार्थना पाठ आहे, एकाची पण प्रार्थना पाठ नव्हती. ज्या शाळेची सुरुवात प्रार्थनेने होते ती प्रार्थना जर पाठ होत नसेल तर मला असं वाटतं की पालक म्हणून, शाळा म्हणून आणि हा उपक्रम घेतो वाचनालय म्हणून मी पण ते आमची चूक आहे. आम्हाला प्रार्थना का पाठ नाही? पालकांना विनंती अशी की तुम्ही जसं त्यांचे मार्क बघतात, किती मार्क मिळाले, किती गुण मिळाले, कुठल्या परीक्षेत काय, कधीतरी विचार आहे तुमच्या शाळेची प्रार्थना काय आहे, मला येते का म्हणा बरं. शाळेने देखील आपल्या विद्यार्थ्यांना त्यांची नियमावली देत असताना सोबतच जर प्रार्थनेचं एक पान हातात दिलं, त्याच्यासोबत राष्ट्रगीत आणि आपली प्रतिज्ञा दिली तर मला असं वाटतं की आपलं काम बऱ्यापैकी सोपं होतंय. आणि बऱ्याचदा म्हणजे मुलांकडे पण मिळालेले फीडबॅक, आणि प्रार्थना का पाठ नाही रे, राष्ट्रगीत का पाठ नाही रे, ते म्हणजे की आम्हाला खूप पाठी उभं करतात आणि उन्हात उभं करतात, ते सावलीत असतात. ते कारण बघा तुम्ही की ते सावलीत असतात, मग आम्हाला चक्कर येतो, चक्कर येतो म्हणजे आम्ही आणतो चक्कर, आणि चक्कर येऊन पडतो, मग आम्हाला बाकी लोक उचलून घेऊन जातात, पंखेखाली बसवतात, पाणी देतात. मला असं वाटतं की माझ्यासाठी अत्यंत लाजिरवाणी गोष्ट असते की त्या मुलांना प्रार्थना काय येत नाही सांगण्यासाठी चक्कर येऊन पडायला लागायचं, नाटक करायला लागतं किंवा शाळेमध्ये त्या प्रकारचं काम करायला लागतं. आपण या ठिकाणी या गोष्टी पाळल्याच पाहिजे. त्या दिवशी रजनीताईंनी 45 वर्षापूर्वी त्यांच्या शाळेची प्रार्थना म्हणून दाखवली. मला असं वाटतं की जर रजनीताईंची 45 वर्षापूर्वी प्रार्थना पाठ आहे तर आपल्या प्रत्येक विद्यार्थ्याची शाळेची प्रार्थना पाठ व्हायलाच पाहिजे, राष्ट्रगीत व्यवस्थितपणे पाठ व्हायलाच पाहिजे. याला कोणत्याच प्रकारचं कारण मीमांसा असता कामा नये. वाचू आनंदाचा फक्त वाचण्यापुरता संबंध नव्हता बरं का. एक माणूस म्हणून वाचण्यासाठी काय गरजेचं असतं, तुमची बसण्याची पद्धत कशी आहे, तुम्ही पुस्तक हातात कसं धरता. एक विद्यार्थी पुस्तक हातात धरून वाचताना ते पुस्तक फिरवायचं, डोळे जागे व्हायचं. आपल्याला याची चिंता नाही वाटत, माझं मूल जर असं वाचत असेल तर माझ्या पोटात गोळा यायला पाहिजे ना, काहीतरी गडबड आहे. एका मुलीला वाचताना त्या चेहऱ्याचे हावभाव बघून मला कळलं की तिला दिसायला त्रास होतोय. तोपर्यंत ना घरच्यांनी बघितलं ना शाळेने बघितलं, म्हटलं तपासून ये, डोळ्याचा प्रॉब्लेम असेल. आणि 2 दिवसांनी मुलगी खरंच चष्मा लावून आली. आपल्याला या गोष्टी मला असं वाटतं की कधी कळतील की ज्या वेळेला मुलं मोठ्याने वाचायला सुरुवात करतील, मुलं मोठ्याने वाचायला सुरुवात करण्यानंतर पालक मोठ्याने वाचायला सुरुवात करतील. म्हणजे साध्या घरामध्ये कोणतं वर्तमानपत्र येतं आणि किती लोक ते काळजीपूर्वक वाचतात. आपल्या घरामध्ये वाचनाची कोणती पुस्तकं येतात आणि किती लोक काळजीपूर्वक मोठ्याने वाचतात.
घरामध्ये चालणारे धार्मिक उपक्रम, प्रार्थना असतील, उपासना असतील, त्याच्यामध्ये किती मुलांना सहभागी करून घेतलं जातं. या सगळ्या गोष्टीवर चिंतन जर झालं तर मला असं वाटतं की वाचू आनंदेमध्ये झालं. आणि या ठिकाणी फक्त विद्यार्थीच नाही तर पालक आणि हा उपक्रम घेणारे आम्ही देखील स्वतःला आत्मचिंतित करायला आम्ही या ठिकाणी भाग पडतो की आपल्याला अधिक ताकदीने यासाठी उभं राहायला पाहिजे. मी या ठिकाणी अधिक वेळ न घालवता एवढंच म्हणेल की आपण सर्वांनी याकडे या बघावं की जेणेकरून खऱ्या अर्थाने विद्यार्थी, शाळा, शिक्षक, पालक या सर्वांनाच एक उद्याचा भक्कम नागरिक देशाला देताना हा आनंद असा वाटायला पाहिजे की अरे मी चुकीचा हातात घेतलेला नाही बरं का. आणि मला असं वाटतं सुरुवात आपल्यापासून होते. मला या ठिकाणी विचार करण्यास संधी दिली त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद डॉक्टर साहेब आणि राजेशजी. यापुढे आपल्याला Ranggandh Kalasakt न्यासाच्या कलाकार रंगोली रंगात साऱ्या हे आपल्याला माहित आहे, पण रंगोली रानात साऱ्या हे आमचे जे कार्यवाहक आहेत राजेशजी ठोंबरे यांच्या जीवनातल्या काही अनुभवांवर मृण्मयी चितळे यांनी एक पुस्तक लिहिले आहे. त्या ग्रंथाचं, त्या पुस्तकाचं अभिवाचन डॉक्टर मुकुंद करंबेळकर, डॉक्टर सौ शुभांगी पूर्णपात्रे, डॉक्टर समिता घाटे आणि श्री अनंत सातपुते हे करणार आहेत. या सर्वांना विनंती की आपण व्यासपीठावर यावं.
आमचे ग्रंथपाल, कर्मचारी, या शिबिराच्या निमित्ताने एकत्र जमलेले सगळे विद्यार्थी, त्यांचे पालक आणि आज या ठिकाणी हा समारोप करत असताना आपल्यासमोर सगळा सार मांडत असताना मनामध्ये हीच भावना आहे की आपण अधिक ताकदीने चांगल्या प्रकारे याला पुढे नेलं पाहिजे बरं का. आता तुमच्यापैकी किती लोकांनी कान देऊन या सर्वांचं वाचन ऐकलं तर तुमच्या लक्षात आलं असेल या प्रत्येकाच्या वाचनामध्ये एक वेगळेपण, ते वेगळेपण जरी असलं तरी त्याला एक चांगल्या प्रकारची धार आहे, त्याला वजन आहे. ते सातपुते सरांचा आवाज ऐकला की असं कसं व्हायला होतं, हा आमच्या त्यांचा आवाज ऐकला की असं कान देऊन ऐकायला वाटतं. शुभांगी त्यांचं वाचन ऐकलं की असं वाटतं की वा एकदम छान. आणि डॉक्टरांचं ऐकलं की हे सातत्याने चालू राहिलं पाहिजे, हा संदेश या सगळ्यांच्या आपल्याला यासाठी या वाचनालयाकडे असणारी समृद्ध ग्रंथ संपदा नक्कीच उपयोगात पडेल. आपण त्याचा बरोबर उपयोग करा. वाचू आनंदाच्या निमित्ताने फक्त मराठी या विषयापुरतं आपण या याच्यात झालंय. मला असं वाटतं की आपल्याकडच्या ज्या भाषा आहेत, हिंदी आहे, इंग्रजी आहे, आणखी इतर उर्दू आहे, ज्यांना कोणाला त्या भाषेत रस असेल त्यांनी त्याप्रमाणे ती भाषा आपली निवडावी, त्याप्रमाणे वाचनाला आपली सुधारणा करावी. छोट्या छोट्या गोष्टी ज्या तुम्हाला अधिक उन्नत करणार आहे आणि आपण त्या नक्की या ठिकाणी करूया.
मी ज्या ज्या वेळेला सगळ्या मुलांशी बोलत होतो त्या त्या वेळेला मला प्रकर्षाने जाणवत होतं की आपण खूप वेगळ्या त्यांच्यात पुढे जाऊ शकतो बरं का. म्हणजे वाचताना तुम्ही काय वाचलं पाहिजे, कसं बसलं पाहिजे, काय पहिल्या दिवशी त्यांना वाटतं की बकध्यान तुमचं लागलं पाहिजे. बकध्यान म्हणजे काय विचारल्यानंतर प्रत्येकाचा चेहरा कोरा टाक. बकध्यान काय असतं, कसं असतं बकध्यान, या सगळ्या गोष्टी जेव्हा समजून घ्यायच्या असतील तर मला असं वाटतं की आपल्याला या वेगळ्या वाटेवर चालणं जरा सुरू करायला पाहिजे बरं का. थोडंसं पायाला ठेचकाळेल लागेल, मला असं वाटतं की ते गरजेचं पण आहे. आपल्याला स्वतःचा नको असणारा भाग काढून टाकण्याची संधी हे वाचू आनंदीने दिलेली आहे, त्याचा आपल्याला नक्की उपयोग होईल. याच्यामध्ये सगळे सहभागी झाले या सर्वांचा मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. आणि खरं तर आम्ही या ठिकाणी स्वतःला असं म्हणून घेतो की तुमच्यामुळे आम्हाला संधी मिळाली, कारण आम्हाला तयारी करायला लागत होती. असं नाही की कुठून आले कोणी, आणि यातलं कोणी असं नव्हतं की त्या त्या पेशातले बरं का, म्हणजे शिक्षण या पेशातल्या असणाऱ्या माणसाला सहज सोपं असतं. त्याला ते वर्षानुवर्ष ते जे आमचे क्रिस्मचे सर होते त्यांना विचारलं की तुम्ही चौथी एवढं छान कसं शिकवता, कारण ते गेली वर्ष चौथीला शिकवतो. ही भाग असणं आणि एक डॉक्टर असणारी महिला तिचं कामकाज सोडून येते आणि या ठिकाणी प्रत्येकातलं थोडं थोडं घेणं आणि स्वतःला बऱ्यापैकी घडवणं ही चांगली संधी या वाचवानंदीने दिलेली. त्यामुळे मी सर्वांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो. आमच्या वाचनालयाचे त्या काकांना बघा, एखाद्या संस्थेचा उपक्रम घेत असताना तिथले कर्मचारी कुठून सहभागी होतात, जसं पुस्तक वाचायचं असतं तसे माणसं पण वाचायचे असतात बरं का. आमचे काका वर्ग सुरू झाल्यापासून संपेपर्यंत अतिशय व्यवस्थितपणे सहभागी व्हायचे. आणि मी खात्रीने सांगतो, आता जर मी त्यांना इथे व्यासपीठावर बोलवलं आणि बोलायला सांगितलं तर आमच्यापेक्षा उत्तम प्रकारे मांडणी करतील. आवाज वेगळा असेल, लहजा वेगळा असेल, शब्द वेगवेगळे असेल, पण अर्थ एकच असेल. मला असं वाटतं की सगळी ताकद कुठून येते, आपल्या सगळ्यांना थोडं एक फूट खाली येऊन काम करायचं आहे आणि तेच आपण करूया. मी तुमच्या सोबत आहे, आमचं वाचनालय तुमच्या सोबत आहे, आमची सगळी मंडळी तुमच्या सोबत आहे. आपण अधिक उन्नत होऊया. धन्यवाद.